महायुतीच्या सत्ता स्थापनेबाबत तीनही घटक पक्षांचे नेते उद्या दिल्लीला जातील आणि भाजपा पक्षश्रेष्ठींबरोबर चर्चा करून खेळीमेळीने अंतिम निर्णय घेतला जाईल, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं. महायुतीच्या सत्ता स्थापनेबाबत दोन हजार बावीसची स्थिती वेगळी होती, आता संख्याबळाचा विचार करून निर्णय घेण्याची स्थिती आहे, असं ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीत जनतेने अभूतपूर्व यश देत टाकलेल्या विश्वासामुळे आमची जबाबदारी आणखी वाढली आहे. येऊ घातलेल्या अधिवेशनात पुरवणी मागण्यांसह महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. महाराष्ट्राच्या प्रगतीचा महायुतीने सुरू ठेवलेला वेग अखंड वेग अखंड ठेवला जाईल. केंद्र सरकारकडून राज्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी आणला जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
एकंदरीतच उद्या आम्ही तिघही जण दिल्लीला जाण्याची दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीला गेल्यानंतर आमच्या पुढचं सगळं बाकीची चर्चा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर नवीन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सरकार ते अस्तित्वात त्या ठिकाणी येईल.